नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, today E P F O update, कर्मचाऱ्यांना पूर्वीपेक्षा जास्त पेन्शन मिळणार, ई पी एफ एफ ओने केले जाहीर. तर बघा, जे परिपत्रक आलेलं आहे तर त्या परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे, कर्मचाऱ्यांना पूर्वीपेक्षा किती पगार वाढणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट, शासन निर्णय तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे नवीन अपडेट, शासन निर्णय अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता या कर्मचाऱ्यांना पूर्वीपेक्षा किती जास्त पेन्शन मिळणार आहे, ई पी एफ ओने कोणते परिपत्रक जाहीर केलेले आहे, ही संपूर्ण माहिती आपण आज बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता, कर्मचाऱ्यांना पूर्वीपेक्षा जास्त पेन्शन मिळणार, ई पी एफ ओने जारी केले परिपत्रक. तर बघा, हायर पेन्शन स्कीम. नमस्कार मित्रांनो, तर बघा, निवृत्ती वेतनवाढीबाबत अनेक दिवसापासून चर्चा सुरू आहे. लाईफ सर्टिफिकेट मात्र आतापर्यंत वाढीव निवृत्ती वेतनाचा हायर पेन्शन स्कीम हिशोब कसा आणि किती होणार याबाबत संभ्रम होता. सरकारने आता सहा पॉईंट दोन कोटीपेक्षा जास्त ई पी एफ ओच्या ग्राहकांसाठी एक फॉर्म्युला तयार केलेला आहे. तर बघा, आता ई पी एफ ओकडून अधिक पेन्शनचा पेन्शन थकबाकीच्या मोजणीबाबत एक परिपत्रक जारी केले करण्यात आलेले आहे. तर या परिपत्रकामध्ये ई पी एफ सदस्यांना जास्त पेन्शन पर्याय पेन्शन ऑप्शन कसा मिळेल, असा आणखी किती पैसे जमा केले जातील हे सांगण्यात आले आहे. ई पी एफ ओच्या मते ई पी एस शिल्लकची गणना प्रत्येक महिन्याच्या आधारावर केली जाईल. मूळ वेतनाची थकबाकीची गणना ज्या दिवसापासून मूळ वेतन पंधरा हजार रुपयाच्या मर्यादेपेक्षा जास्त होईल त्या दिवसापासून केली जाईल. नियोक्त्याला मूळ वेतनाच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के भरावे लागतील. नंतर बघा, मूळ पगार वाढेल. तर आता बघा, पगार कितीपर्यंत वाढेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याचे म्हणजेच एम्प्लॉई बेसिक पेमेंट मूळ वेतन जर पंधरा हजार रुपयाहून अधिक असेल तर नियोक्त्याला एक सप्टेंबर दोन हजार चौ चौदापासून एक पॉईंट सोळा टक्के वेगळे योगदान द्यावे लागेल. आठ पॉईंट तेहतीस टक्के आणि सहा पॉ एक पॉईंट सोळा टक्के योगदान पेन्शन फंडातील पेन्शनधारकांना इथे देण्यात येणार आहे. तर इथं बघा, मूळ पगार व्याज मोजले जाईल. तर त्याच्यात बघा, व्याज कसे मोजले जाईल. कर्मचाऱ्यांना ई पी एफ ओमध्ये म्हणजेच एम्प्लॉई ई पी एफ जमा केलेल्या रकमेवर चक्रवाढ व्याज देण्यात येते. हे चक्रवाढ व्याज ई पी एफ योजना एकोणीसशे बावन्न अंतर्गत मिळेल. जास्त दर जाहीर केल्यास त्याच्यावर हा निर्णय लागू होईल. पेन्शनच्या मोजणीसाठी लवकरच आणखी एक परिपत्रक जारी करण्यात येणार आहे. ई पी एफ ओच्या अधिकाऱ्याने सांगितले की शिल्लक आणि पेन्शन गणना करण्यासाठी एक परिपत्रक जारी करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ई पी एफची अपडेट आलेली आहे, एक परिपत्रक जाहीर झालेले आहे. जे कर्मचारी आहेत सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांना पूर्वीपेक्षा जास्त पेन्शन मिळणार आहे. तर हे ई पी ओने एक परिपत्रक जाहीर केलेले आहे. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुम्हाला जर अशाच नवनवीन अपडेट, शासन निर्णय जाणून घ्यायचे असतील तर आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.